नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. एकीकडे कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्याचे चित्र आहे, दुसरीकडे परतीच्या व अवकाळी पावसाने उन्हाळी कांद्याचे रोपाचे नुकसान झाल्याने कांद्याच्या रोपांना सोन्याचा भाव आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक झळ सोसावी लागत आहे. त्याचबरोबर कांदा रोपांना भाव आल्यामुळे कांदा लागवडीसाठी रोपांचा तुटवडा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला, निफाड, सिन्नर, लासलगाव यासह आजूबाजूच्या परिसरात कांद्याची लागवड केली जाते. यंदा अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे अनेक ठिकाणी कांदा पिकांचे नुकसान झाले आहे. त्यात आता उन्हाळी कांद्याची लागवड सुरू झाली असून अशातच कांदा रोपाचा भाव वाढल्याने शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. यावेळी उन्हाळी कांद्याला चांगल्यापैकी भाव नसला तरी शेतकऱ्याने सप्टेंबर महिन्यात उन्हाळी व रांगड्या कांद्याचे बियाणे टाकले होते. काही रोपे उगवली होती तर काही नुकतीच टाकलेली होती. परंतु ऑक्टोबर महिन्यात परतीच्या पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे कांदा रोपांचे नुकसान झाले. त्यानंतर शेतकऱ्यांनी पुन्हा नव्याने जमीन तयार करून उन्हाळी व रांगडा कांद्याचे बियाणे टाकले. परंतु पुन्हा पंधरा दिवसांनी अवकाळी पाऊस झाल्यामुळे कांद्यांच्या पिकांची नासाडी झाली. अवकाळी पाऊस गेल्यावर लागलीच कांद्यांचे बियाणे टाकता आले नाही, परंतु काही शेतकऱ्यांनी हलक्या मुरमाड जमिनी लवकर सुकल्याने बियाणे टाकले होते. आता लागवडीसाठी रोपे तयार झाली आहेत. यावर्षी सुरुवातीला अल्प पावसामुळे लाल कांद्याची लागवड उशिरा झाली, त्यामुळे लाल कांदा मार्केटमध्ये येण्यास उशीर झाला. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.